नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला केक दाखवणार आहे. आज आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. सो मी आज मस्तपैकी आपला केक बनवलेला आहे. मी नेहमीच केक बनवते, पण कधी रेसिपी टाकली नव्हती आजपर्यंत. हा टी टाईम केक म्हणून तुम्ही जर यूज केला तरी चालेल किंवा तुम्ही लहान मुलांसाठी जर केक दिला तरी चालेल. तुम्ही बेकरीतून केक न घेता किंवा नुसता स्पंज म्हणून जरी वापर केला केकसाठी तरी याचा चालेल. आणि हा खूप छान आणि टेस्टी केक आहे. ज्याला क्रीम आवडत नाही त्यांच्यासाठी तर एक नंबर केक आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण. इथे मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. जास्त गोड मला नको आहे केक म्हणून मी थोडीशी साखर कमी घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड हवा असेल तुम्ही एक वाटी यूज केली चालेल. सोबत आहे अर्धी वाटी दही आहे, पाव वाटीचं पण तूप घेणार आहे मी, तूप जास्त घेतलेलं आहे. आणि थोडंसं आपण चॉकलेटचा क्रश घेतलेला आहे, दोन अंडी घेतलेले आहेत, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा असं साहित्य आहे. आणि हे बघा, हे दोन प्रकारचे मी तुम्हाला बीट बीटर मशीन दाखवलेले आहे. एक हँड बीटर आहे आणि एक मशीन लाईटवरचं बी बीट मशीन आहे. सो मी आज लाईटवरचा बीट मशीन यूज करणार आहे. काय करायचं आहे, एक भांड्यामध्ये दोन अंडे असे फोडून घ्यायचे आहेत आणि बघू शकता इथे. आणि शक्यतो तुम्ही हँड बीटरचा वापर न करता बीट मशीनचा वापर करा, कारण केक छान असं फुगायला जास्त मदत होते. हँड बीटरनं काय होतं, तुमचा हात एक खूप दुखतो आणि जास्त केक तुमचा फुगणार नाही, कारण जास्त हलवायला लागतं. बघू शकता इथे मी मस्तपैकी अंडे असे फेटळून घेतलेले आहेत. बघा, ही अंडी जेवढी डबल होतील एवढे पण फेटळायचं आहे आपल्याला. बघा, हे थोडं थोडं हळूहळू फुगत जाणार आहे, बघू शकता इथे. आणि साखर तुम्ही बारीक करायची नाही आहे, कारण का बारीक करेपर्यंत ते आपल्याला जास्त फेटाळायचं होऊन जाईल म्हणून मी बारीक केलेलं नाही आहे. पिठी साखर तुम्ही वापरली तर तुम्ही जास्त वेळ फि मशीन फिरवणार नाही आहे. मी तर मोठी साखर केलेली नाही, थोडीशी मी साखर कमीच केलेली आहे, जास्त गोड नको म्हटलं. आणि कारण शुगर फ्री, ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी एक नंबर केक आहे हा, शुगर फ्री केक म्हटलं तरी चालेल. साधारण तुम्ही नॉर्मली जरी साखर टाकली तरी चालेल, मी कमीच घेतलेली आहे इथे. आणि पुन्हा एकदा मी फिरवत आहे छान एकपैकी. आता मस्तपैकी आपलं बीट करत आहे आणि बीट करून झालेलं आहे बऱ्यापैकी आपलं. साधारण चार ते पाच मिनटं लागतात पूर्णपणे साखर विरघळून बीट व्हायला. आणि त्यानंतर मी काय केलेले आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे मी एका वाटीमध्ये. त्यानंतर थोडंसं नॉर्मली नमक घातलेलं आहे, चिमूटभर नमक टाकायचं आहे थोडासा गोडवा कमी करण्यासाठी. त्यानंतर मी अंदाजे पाव चमचा मी तूप घेणार आहे इथं, म्हणजे पाव वाटी तूप घ्यायचं आहे, मी अंदाजेच घेतलेलं आहे इथे. आणि जास्त जरी तूप पडलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. त्यामुळे काय होणार, जास्त मोकळा मोकळा असा तुमचा केक होणार आहे. आणि मैदा आहे, तुम्हाला असं वाटणारच नाही, तोंडात घातलं की लगेच विरघळणार आहे तुपामुळे इथे, म्हणून इथे तुपाचा वापर करायचा आहे. तुम्ही त्याच्याऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तप पाव वाटी तेल घ्यायचं आहे. मी पुन्हा आता दोन्हीही जिन्नस एकत्र करून मस्तपैकी बीट मशीनने फिरवत आहे आणि छान असं बीट बीट करून घेतलेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी डबल झालेलं आहे आणि आपलं बर परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता चमचा जर मोठा असेल तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि चमचा जर छोटा असेल तर पूर्ण भरून टाकायचा आहे. आणि इथं मी मोठा चमचा घेतलेला आहे, बेकिंग पावडर पूर्णपणे भरून घातलेले आहे. एक मोठा चमचा बेकिंग पावडर आणि तोच अर्धा चमचा तुमचा बेकिंग सोडा असणार आहे. आणि बघा इथं मी एकच वाटी पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घ्या किंवा त्याच्याऐवजी तुम्ही मैदा जर घेतला तरी चालेल किंवा रव्याचा वापर केला तरी चालेल. फक्त रवा बारीक असावा किंवा तो बारीक असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. आणि मस्तपैकी मी मैदा यामध्ये टा घातलेला आहे. आता छानपैकी असं हळूहळू एका कमी स्पीडवर बीटनं फिरवून घेत आहे, जेणेकरून आपलं एक छान प्रकारे डो तयार होईल. आणि बीट मशीनने फिरवायचं कारण हेच की त्यामध्ये बबल्स तयार होऊन पटकन आपला केक असा छान असं फुगतो. मी तुम्हाला दाखवणार आहे इथे. बघा आता बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडंसं मला घट्ट वाटतंय आणि हे घट्ट असल्यामुळे काय करायचं आहे, मी तीन ते चार चमचे दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही त्याऐवजी पाण्याचा वापर केला तर चालेल, पण दुधाचा वापर करा, तुमची मुलं खाणार असतात त्यामुळे दोन तीन चमचे मी दुधाचा वापर केलेला आहे इथे. आणि छान असं फिरवून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. आणि बघा या टाईपमध्ये करायचं आहे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. आता सर्व एकत्र घालून मी पुन्हा चार ते पाच मिनिटं याला मशीनला बीट करणार आहे, जास्त फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपलं पीठ पुन्हा डबल होईल. असं बघू शकता इथे पीठ तयार झालेलं आहे आपल्या केकचं. आता यामध्ये मी थोडंसं काय करणार आहे, तूप घेतलेलं आहे आणि हा टिफिनचा डबा आहे, तुम्ही कोणत्याही साईजचा डबा घेऊ शकता इथे. आणि मी त्याला छान असं तूप लावून घेतलेलं आहे, जास्त तूप ग्रीस केलेलं आहे मी, जेणेकरून केक आपला पटकन निघावा. मी तर आता मी या भांड्यामध्ये मस्तपैकी आपलं केकचं जे बॅटर आहे ते यामध्ये ओतून घेत आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही केकचं जेव्हा बॅटर यूज करता तेव्हा स्पॅच्युलाचा वापर करा, कारण स्पॅच्युलाने सगळं पूर्ण पातेलं तर सगळं निघतं. थोडक्यात काय पुसून घ्यायचं, तुमचा ताप आहे तो बोटानं वाचून जातो थोडक्यात त्यामध्ये. बघा इथं व्यवस्थित मी घातलेलं आहे यामध्ये सगळं पीठ. आणि शक्यतो जेवढं बसेल तेवढंच घाला, जास्त घालू नका. थ्री फोर्थ किंवा निम्मं भरायला तरी चालेल तुमच्या डब्याची साईज जो असेल, किंवा तुम्ही जर केकचं भांडं यूज करत असाल तर ते. त्यानंतर मी थोडंसं इथे चॉकलेट क्रश आहे तो माझा तो शिल्लक होता तो मी टाकलेला आहे आणि थोडंसं मी फिरवून घेत आहे, एकत्र करत नाही आहे, फक्त वरून वरून एकजीव केल्यासारखं दाखवत आहे. आणि डबा असा पूर्णपणे तुम्ही दोन दोन तीन वेळा आपटून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडेसे एअर बबल राहिले असतील किंवा ते प्रॉपर सेट होतं एका ठिकाणी. आणि ओव्हन थोडासा मी एक मिनिट आधी हाय हीटला गरम करून घेतलेला आहे आधीच ऑलरेडी, त्याला प्री हीट असंही म्हणतात, ओव्हन प्री हीट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपलं बॅटर कसं शांत मी ठेवलेलं आहे शांत होण्यासाठी. आणि आता मी ओव्हनमध्ये ठेवणार आहे. साधारण मी पंधरा मिनटामध्ये पंधरा मिनटं लावलेले आहे तिथे. आणि थोडंसं टेम्परेचर खूप कमी केलं आहे, तुम्ही एकशे ऐंशी डिग्रीला पंधरा मिनटं किंवा त्याच्यापेक्षा जर कमी वापरलं तरी चालेल. हळू प हळूवार जर तुम्ही केक शिजवला तरी चालेल. आता मी काय केलेलं आहे इथं तुम्हाला घरगुती मँगो फ्लेवर कसा आणायचा हे दाखवते. इथे मी मँगोचे पूर्णपणे पल्प घेतलेला आहे, ते मी मगाशच्या केकच्या बॅटरमध्ये ॲड केलेलं आहे, बघू शकता इथे. आणि ह्याला नॅचरली कलर पण आलेला आहे, मँगोचा ओरिजिनल कलर आलेला आहे. म्हणून मी शक्यतो फ्रूट कलर यूज करत नाही बाहेरचे किंवा इसेन्स यूज करत नाही. ओरिजिनल फ्रूटचा वापर करूनच मी केकचे फ्लेवर बनवत असते नेहमी. आणि मी पुन्हा बीट मशीनने फिरवून घेत आहे. थोडंसं मला वाटलं की मँगोचं पल्प थोडासा जाड राहिलेला आहे. आहे असं मँगोचे गरे काढायचे आहेत, थोडेसे चमच्याने बारीक करायचे आहेत किंवा मिक्सरला बारीक केलं तर एक नंबर होईल. आणि बघा इथं आपलं व्यवस्थित असं करून झालेलं आहे. माझं केकचं बॅटर खूप कमी आहे, त्यामुळे मी काय केलं, एक टिफिन घेतलेला आहे माझा दुसरा आणि त्याला मी छान असं तूप लावून ग्रीस करून घेत आहे खालून वरून. तुम्ही या ठिकाणी तेल वगैरे काही लावू शकता, पण माझं तूप असल्यामुळे मी तूप लावलेलं आहे. आणि हे बघा स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी सगळा जेवढं बॅटर शिल्लक आहे तेवढं या टिफिनमध्ये सगळं ओतून काढणार आहे. आणि स्पॅच्युला तुम्ही जर यूज केल्यामुळे काय होणार आहे, तुमच्या केकमधचं बॅटर आहे ते पातेल्यात चिकटणार नाही. इवन पातेलं स्वच्छ केल्यासारखं सगळं निघून जाईल. आपल्याला बोटाने फिरवून घ्यायची काही गरज नाही, बघू शकता इथे. आणि आपलं आता हे केक तयार झालेलं आहे, मँगो फ्लेवरचं बॅटर तयार आहे. आता हे बेक करायला ठेवायचं आहे. हे पातेलं बघा तुम्ही बघू शकता इथे पूर्णपणे मी स्वच्छ करून घेतलेलं आहे इथे. हा हा केक पण आपण बेक करून घ्यायचा आहे. बघा असं चाकू खुपसून बघायचा आहे त्यामध्ये किंवा चाकू बुडवून बघायचा आहे की आपला केक शिजलेला आहे. आणि तुम्ही शक्यतो तुम्ही ठराविक ठिकाणी म्हणजे चारी बाजूनी मध्ये वगैरे सगळीकडे प्रेस करून बघायचं आहे तुमचा केक शिजला की नाही. आपला केक व्यवस्थित शिजून असा वरती आलेला आहे फुगून, बघ बघू शकता इथे व्यवस्थित असा. कसा वाटला केक कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग तुम्हाला मँगो फ्लेवरचा केक पण मी तुम्हाला दाखवते. कसे वाटते दोन्ही केक कमेंट करून नक्की सांगा.